त्यांचे गैरसमज होऊ नये. मी फार मोठा कार्यकर्ता नाही, काही नाही, तळागाळातला एक 2 वेळा ग्रामपंचायत सदस्य, मार्केट कमिटी केली, पण लोकांचा त्याबद्दलचा गैरसमज होऊ नये, मिसगाईड होऊ नये. कारण मी परवाच्या बैठकीत बोललो की 20 वर्ष झाला नाही, काही लोकांनी तो वेगळा मुद्दा उचलून धरला आणि तिथं सुद्धा आपण होतो सगळी, तिथं सुद्धा आपल्यातल्या काही लोकांनी मला प्रश्न उलटे सुलटे केले, पण विचार करण्याची त्यांची पद्धत वेगळी होती आणि माझी पद्धत वेगळी होती.
कुणबी मराठाच तुमचा विरोध नाही हे क्लिअर आहे. कुणबी मराठा आरक्षण घेऊन जर एखादा उमेदवार आला, तुमचा त्या गोष्टीला विरोध नाही.
अहो, त्या त्या पक्षानं त्याचा विचार करायचा, पक्ष नेतृत्वानं त्याचा विचार करायचा.
ठीक आहे ना, आम्ही फक्त कुणबी मराठा विषयीच बोलतोय.
मी कार्यकर्ता म्हणून कसा कुठे विचार
कुणबी मराठा हे काय कुठल्या पानपट्टीत मिळणारं सर्टिफिकेट नाही, त्याला घटनेनं दिलेला तो अधिकार आहे.
नाहीच की. हो,
मग त्याच्या अधिकाराने जर एखादा उभा राहत असेल, परवाची आक्रमकता जी बघितली सगळ्यांनी तुमच्या सोबतचे लोक होते त्यांची, तर ती आक्रमकता वेगळी होती की एका ह्याच्यावर तुटून पडल्यासारखी लोक ती पडली होती.
हां हां हां.
त्या म्हणजे कुणबींनी त्या ह्याचा वापर करायचाच नाही का?
त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्याशी चर्चा झाली का तुमची? झाली असेल, काही लोकांची झाली असेल, बरोबर. ती प्रतिक्रिया प्रत्येकाची बाजू होती, प्रत्येकाला असं वाटत होतं की आपण सर्वांनी आघाडी करून लढायचं. हिथं व्यक्ती म्हणून नाही. त्यावेळेला काय ते कोण राजू काका असतील किंवा कोण असतील ह्यांचा विषय नाव घेऊन कुणी तिथं आलेलं नव्हतं. तिथं सगळ्यांनी आघाडी करायची, एक माणूस द्यायचा. पण तिथं आल्यानंतर सगळी ती पत्रकार परिषद झाल्यानंतर तुम्ही विषय काढला पत्रकारांनी की राजू काका म्हणून आले पुढं तर तुम्हाला चालेल, त्याच्यावर तो उत्वाऱ्या झाला होता. बोलवलं होतं ऐका, नाही मी गेलो त्या दिवशी वाढदिवसाला, कारण कसं आहे तिथं काही लोक ठराविकच गटाची काही लोक होती आणि मला ते जाणं तिथे योग्य वाटलं नाही, म्हणून मी गेलो.
तुम्ही का आला नाही त्यांच्या वाढदिवसाला?
मी त्यांना फोनवरून शुभेच्छा दिल्या.
ते तर म्हणले सर्व पक्षी घेतलाय ना आम्ही वाढदिवस. सर्व पक्षीय लोक होते ना तिथे.
त्यांनी कोणी काय म्हणायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी कसं सांगणार हा सर्व पक्षी आहे? मी कसं सांगणार ते सर्व पक्षी?
नाही, काकांनी सांगताना सांगितलं सर्वांना की सर्व.
नाही नाही,
हां.
त्यांच्या बॅनरवर
त्यांनी मला तसं सांगितलं, मला असं फक्त सांगितलं होतं की तुम्ही त्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला या आणि शुभेच्छा द्या.
काय नाही, नेत्याचा बॅनरवर फोटो नव्हता, त्यामुळे बरेचसे लोक आले नाहीत, असं तुमचं काय धोरण होतं?
नाही, नेत्याचा बॅनरवर फोटो नव्हता असं कोण होतं माझ्याकडे आत्ता ते आहे, सगळ्या नेत्यांचे का त्यांच्या बॅनरवर फोटो होते,
एकाच गटाचे होते सगळे.
सगळ्या नेत्यांचे.
शशिकांत शिंदेचा फोटो बॅनरवर नव्हता, ह्याच्याबद्दल काय म्हणाल मग?
शशिकांत शिंदे नाही, त्यांनी जी ह्याला जाहिरात दिली होती मीडियाला, मीडियाच्या जाहिरातीमध्ये शशिकांत शिंदेचा सुद्धा फोटो आहे.
आमच्या तर बघण्यात नाही आला कुठलं ते बॅनर गावगाव
मीडियाला जाहिरातच नव्हती कुठली.
आहे आहे, मी पाहिलं.
लावलेत, पण शशिकांत शिंदेचा बॅनर नसल्यामुळं
मी कुणीतरी एक लक्षात घ्या, कुणीतरी जी जाहिरात दिली ह्याला त्याच्यामध्ये आहेत बरेच नितीन काकांच्या, शशिकांत शिंदेच्या बऱ्याच
सोशल मीडियावर होते.
नितीन काका सगळीकडे दिसले आम्हाला, त्याच्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं नाही.
तालुक्यात. हां, ह्या सर्वांचे
काका होते.
फक्त
होते.
शशिकांत शिंदे दिसून आले नाही.
शशिकांत शिंदे नव्हते, त्यामुळे अनेक कार्यकर्ते येणार होते पण आले नाहीत.
फक्त तिथं त्या वाढदिवसाच्या दिवशी तिथं फक्त बॅनर लावलेला दिसला त्यांचा.
नाही, वाढदिवसाला मी आलो नाही आणि जाणार, तिथं गेलो असतो का नाही तर अजून त्याची चर्चा वेगळी झाली असती.
त्यापेक्षा मला फोन यायला लागले की मी ठरवलं की आपण स्वतःच इथं व्यक्त होणं गरजेचं आहे.
मग तुम्ही आता म्हणता युती आणि आघाडीवर ठरणार सगळं. पवार साहेबांच्या, शरद पवार साहेबांच्या गटानं जर इथं उमेदवार दिला आणि तुम्ही आता मला मित्र आहेत आमचे, ते जर मैदानात असतील उद्या तर भूमिका काय राहील?
असतील नसतील, असतील नसतील हा नंतरचा प्रश्न.
नाही, उद्देश तेच.
अजून चित्र कुठं क्लिअर झालंय?
पण जर असतील राजू काका मैदानात,
मी तुम्हाला एकच सांगितलंय, ह्या विभागामध्ये ऐका, सक्षम पर्याय जर समोर नसेल आणि तिथं जर कर्तबगार व्यक्ती असेल तर ती कुणीही असू द्या, त्याच्याबरोबर आम्ही असणार.
असतील मैदानात तर, कारण
नाही नाही, ते त्यांचं म्हणणं आहे की राजू काका जर ह्या मैदानात उतरले तर तुम्ही त्यांना मदत करणार का?
का रे,
राजूकाका मैदानात येणार ह्याची चाहूल लागल्यामुळेच परवाची बैठक झाली.
नाही नाही, मला काय म्हणायचं, तुम्ही कुणीही म्हणताय, कुणीही म्हणताय का कुणी बी म्हणताय?
कुणीही तालुक्यातला सामाजिक कार्यकर्ता, ऐका, ज्याचं वलय सामाजिक आहे आणि जो जनतेशी नाळ जोडलेले आहे, ज्याच्यात हिंमत आहे की सामाजिक तळागाळात शिरून काम करायचे, असा जर कुणी असेल तो चालेल.
हां.
म्हणजे तसा
कुणबी म्हणत नाही मी, फक्त कुणबी म्हणत नाही, नाही तर तुम्ही अजून त्याच्यावर काहीतरी विपर्यास करू नका.
कोणी कार्यकर्ता नाही आला आणि राजू काकाच फक्त तसा सक्षम पर्याय असला तर त्यांना सपोर्ट असणार का तुमचा?
हो, मग जर ते राहिलेच, ऐका, ते राहिलेच आणि तर त्यांनी त्या पद्धतीचा अजेंडा तयार करावा. तो अजेंडा आम्हाला पटला, आम्ही त्यांच्याबरोबर.
पण पवार साहेबांनी तेव्हा वेगळा उमेदवार दिला तर शरद पवार गटानं.
शरद पवारांच्या गटानं उमेदवार आहेत त्याच्यासाठीच अजून चाललंय, अजून झालंच नाही तर ते पुढचं तुम्ही कसं मला विचारता?
नाही नाही, सांगतोय हो तुम्हाला, विचारायचं काय आहे?
असं आहे ना. मग ज्या त्यावेळेस ज्यावेळेस तुम्हाला पुन्हा पुन्हा बोलवीन मी तुम्हाला, तुम्ही नका त्याची चिंता करू, पुन्हा तुम्हाला बोलावतो मी, पुन्हा तुम्हाला बोलावतो.
म्हणजे परत पत्रकार परिषद एक होणार का असं मला? कारण.
असं का नाही, आत्ता परवाचा जो